Lok Sabha निवडणुकीचा निकाल लागून काही दिवस झाले असले तरी सध्या राज्यात आणि देशात मुंबईतील एक लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे, तो म्हणजे उत्तर-पश्चिम लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातील विजयावरून सध्या आरोप आणि प्रत्यारोप सुरू आहेत. ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आता या सगळ्या संदर्भात न्यायालयात देखील जाणार आहे. आपल्यासोबत अमोल कीर्तीकर आहेत, ज्यांचा अवघ्या 48 मतांनी पराभव झालेला आहे. अमोलजी, काय नेमका घटनाक्रम आहे, काय नेमकं झालं होतं आणि आता आपण न्यायालयात देखील जात आहे?
बघा कसं आहे की ज्या दिवशी काउंटिंग झालं त्या काउंटिंग सेंटरवरती तसा मी फार उशिराच गेलो, परंतु तिथे गेल्यानंतर ज्या गोष्टी, ज्या घटनाक्रम माझ्या काउंटिंग एजंटकडनं, माझ्या चीफ इलेक्शन एजंटकडनं किंवा इतर काही त्या ठिकाणी इंडिपेंडंट कॅन्डिडेट होते त्यांच्या माध्यमातनं किंवा काही इतर लोक होते त्यांच्या माध्यमातून जेव्हा ऐकायला मिळाला त्यावेळेला थोडंसं संशयाचं वातावरण हे माझ्या मनात निर्माण झालं. आणि त्या पद्धतीने आम्ही ज्यावेळेला या गोष्टीच्या खोलात जायचा प्रयत्न केला तेव्हा कुठेतरी हे काउंटिंग फेअरली झालं नाही या मतापर्यंत मी, माझा पक्ष, माझ्या पक्षाचे नेतृत्व ह्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही 100% न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत.
CCTV फुटेजची देखील आपण मागणी केली होती, सुरुवातीला आपल्याला ते देणार असं सांगितलं होतं, मात्र त्यानंतर आपल्याला ते मिळालेलं नाही आहे.
बघा कसं आहे की CCTV फुटेजची मागणी ह्याच्याकरता केली कारण आमच्यापर्यंत आलेली जी बातमी आहे ती त्या पद्धतीनेच त्या ठिकाणी घडली आहे का ह्याची खातरजमा आम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायची होती आणि त्याच्याकरता आम्ही CCTV footage हे एकमेव माध्यम सध्या तरी आम्हाला असं वाटलं त्या ठिकाणी आहे, त्याची आम्ही मागणी केली. मागणी केली गेली त्यावेळेला आम्ही 5 तारखेला त्या ठिकाणी गेलो. 5 तारखेला आम्ही RO मॅडमना मी स्वतः भेटलो, त्यांना पत्र दिलं रीतसर. त्या पत्र दिल्यानंतर त्यांनी व्यवस्थित मला सांगितलं की काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी कुठल्या तरी अधिकाऱ्याशी त्या बोलल्यासुद्धा, त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की तो मोठा डेटा असल्याकारणाने डाउनलोड व्हायला वेळ लागेल, आपल्याला 2 दिवस लागतील. त्याच्यानंतर मग 2 दिवसानंतर गेल्यानंतर थोडीशी भाषा बदलली की त्यांनी सांगितलं अरे माझ्या हातात तर काही नाही आता, म्हणजे मी नव्हतो, माझा माणूस गेला होता, त्याला सांगितलं तुम्हाला कलेक्टरांकडे जायला लागेल कारण मी आता सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. कलेक्टरांकडे ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्यांच्या असिस्टंटला माझे चीफ इलेक्शन एजंट भेटले शेटे म्हणून, तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा 1-2 दिवस थांबा, तेही कुठल्या तरी कोणाशी तरी बोलले आणि त्यांच्याकडनं तरी माहिती घेतली, 2-3 दिवसात मिळेल तुम्हाला. नंतर मग 2-3 दिवसानंतर गेल्यानंतर मग ते बोलले की नाही नाही एक काम करा, तुम्हाला कलेक्टरना डायरेक्ट भेटायला लागेल. आणि कलेक्टरना ज्यावेळेला भेटायला माझा माणूस गेला होता तेव्हा त्यांनी असमर्थता दर्शवली की नाही मला इलेक्शन कमिशन म्हणजे ते स्टेट गव्हर्नमेंटचं जे आहे त्यांची आम्हाला परवानगी घ्यायला लागेल. आणि या सर्व गोष्टी घडल्यानंतर 8 का 9 दिवसानंतर मला ऑफिशियली त्यांच्याकडनं कळवण्यात आलं की तुम्हाला अशा पद्धतीने आम्ही फुटेज देणार नाही, ते जर का तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला कोर्टाकडे जायला लागेल. कारण बेसिक काय, आम्ही जे काय मुद्दे मांडणार आहोत ते या फुटेजच्याच आधारावरती आहेत. त्यामुळे हीच गोष्ट जर का त्यांच्या माध्यमातून जर का आम्हाला त्यांनी डिनाय केली असेल आणि त्याच्याकरता त्यांनी एवढा वेळ घेतला तर नक्की मला संशय आहे की आम्हाला सर्वांना संशय आहे की ह्याच्या पाठीमागे कुठला तरी त्यांच्यावरती प्रेशर आहे का, आणि शंका आहे.
बरोबर. रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मोबाईलचा त्यांनी वापर केला, काय त्याविषयी सांगाल?
बघा कसं आहे की त्यावेळेलासुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो, कारण ही घटना काही 2-2:30च्या सुमारास घडली असं मला नंतर कळलं. आणि तो गुन्हा ज्यांच्या माध्यमातून नोंद करण्यात आला ते काही मी नाही किंवा माझे इलेक्शन एजंट वगैरे नव्हते. दुसऱ्या कुठल्या तरी 2 इंडिपेंडंट कॅन्डिडेट आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना हटकलं गेलं, त्यांना RO मॅडमच्या समोर आणलं गेलं आणि RO मॅडमनी कुठल्या तरी 2 पोलिसांना बोलून त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन बाबा त्यांच्यावरती कारवाई करा असे तोंडी आदेश दिले. परंतु आता त्याच्यामध्ये पण ट्विस्ट नवीन आलेले आहेत की आता एकतर गुन्हा नोंदवायला त्यांनी 8 ते 10 दिवस घेतले. आता 8 ते 10 दिवस त्यांनी का घेतले ह्याचं उत्तर काय ते देऊ शकलं नाही. त्याच्यानंतर पहिल्या काही दिवसामध्ये तो फोन त्या व्यक्तीचाच होता असं सांगितलं जात होतं. आता अचानकपणे कोणतरी गुरव नावाचा एक माणूस आहे त्याचं आहे असं सांगितलं जातं. आता गुरव हा माणूस कोण सांगितलं जातं तर एनकोर डाटावाला, पण तो एनकोर डाटा संदर्भात नसून तो गव्हर्नमेंटचा अधिकारी आहे आणि त्याच्यामध्ये कुठले तरी OTP सापडले. आता ते OTP स्टार्टिंगला काहीतरी मीडियाच्या माध्यमातून असं बाहेर आलं की ते OTP काहीतरी EVMशी कनेक्टेड होते. नंतर मग असं झालं की ते EVMशी कनेक्टेड नाही आहेत, ते काहीतरी एनकोर कुठला तरी डाटा आहे त्या संदर्भातले कनेक्टिंग OTP आहेत. आता मी जी माहिती घेतली आणि काल RO मॅडमची जी मी प्रेस बघितली त्याच्यानुसार त्यांनीच असं सांगितलं आहे की ते एनकोर नावाचं एक सिस्टीम आहे, सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतरच आम्ही त्याच्यामध्ये ऑफिशियली आमचे जे लोक आहेत त्या ठिकाणी मतदान जे झालं आहे कोणाकोणाला कसं कसं ते आम्ही टाकतो आणि ते एकाच वेळेला सगळीकडे रिफ्लेक्ट होतं. आणि हा एनकोर जे सॉफ्टवेअर आहे ते फक्त आपल्याकडेच नाही, ते देशभरातल्या सगळ्या मतदान केंद्रावरती तेच वापरलं जातं. मग तो OTP कसला आहे तो? तर जो त्यांच्याच माध्यमातून त्या प्रेसच्या माध्यमातून मला कळलं, कारण मी अजून त्याचा अभ्यास करणार आहे, मला त्यातली नॉलेज नाही आहे. परंतु हे जे सॉफ्टवेअर आहे ना, हे सॉफ्टवेअर ओपन करायला लागतं आणि तो ओपन केल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये त्या राऊंडचे ते ते मतदान त्या त्या ठिकाणी टाकता आणि ते क्लोज करता. परत त्याला रिओपन करायचं असेल तर ते परत OTP generate करायला लागतो. असं काहीतरी ती सिस्टीम मला कळलेली आहे, ती खरी खोटी आहे तुम्ही पण समजून घ्या. पण मला असं वाटतं की अशी सिस्टीम ज्या मोबाईलच्या माध्यमातून ऑपरेट होत होती तो मोबाईल जर का त्या सरकारी अधिकाऱ्याने एखाद्या व्यक्तीला वापरायला दिला असेल आणि तो व्यक्ती जर का जो निवडून आलेला कॅन्डिडेट असेल त्याचा जर का फार जवळचा असेल तर मला असं वाटतं ही इलेक्शन काउंटिंगची सिस्टीम जी आहे ती प्रभावित झाली असेल का? आणि जर का तो संशय माझ्या मनात आहे, जर का तो संशय सर्व थरातल्या जनतेमध्ये आहे, मतदारांमध्ये आहे, तर तो योग्यच आहे आणि त्याची उत्तरं दिली गेली पाहिजेत. आता हे झालं एक मुद्दा. आता दुसरा मुद्दा आज जाऊन जो परब साहेबांनी उपस्थित केला की बाबा RO मॅडमनीच कालच्या स्टेटमेंटमध्ये असं सांगितलं असं मला वाटतं, तुम्ही पण वाटल्यास ते रिचेक करा, की हे प्रत्येक राऊंडच्या नंतर आम्हाला हे सिस्टीम करायला लागायची, प्रत्येक राऊंडच्या नंतर, बरोबर. म्हणजे ह्याचा अर्थ तो मोबाईल त्या दिवशी जर का तो त्या गुरव नावाच्या व्यक्तीचा होता आणि जर का तो त्या एनकोर नावाच्या सिस्टीमशी कनेक्टेड होता आणि तो मोबाईल 2:30 वाजता का 2 वाजता त्या सेंटरच्या बाहेर गेला, तो सेंटरच्या बाहेर गेला ना, मग त्याच्यानंतरच्या मग राऊंड आणि ते OTP मग ह्यांनी घेतलं कशावरती, मग नक्की काय गडोमंगाल आहे.
बरं बरं.
त्यामुळे एक खोटं लपवण्यासाठी हे ना दुसरं खोटं बोलायला लागतं आणि त्याच्यामध्ये हे लोकं अडकलेले आहेत असं माझं ठाम मत आहे.
निवडणूक आयोगाचे अधिकारी म्हणतात की कुठल्याही प्रकारचा घोळ झालेला नाही आहे. शिंदे गटाचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर 9 जागा मिळालेल्या आहेत, तुम्ही त्यावरती आक्षेप घेत नाही ना, एका जागेवरती तुम्ही आक्षेप घेताय.
आता संशय जिकडे येतो तिकडेच आक्षेप घेणार. अरे त्यांनी त्यांच्या हरलेल्या जागेवरती त्यांनी आक्षेप घ्यायला पाहिजे होते, त्यांनी मान्य केलं ना की इथे काहीच घडलेलं नाही आहे. पण जर का आमच्याकडे जर का आम्हाला वाटत असेल, आणि मला काय, मी आणि माझा पक्ष हे गौण आहेत ना, वेगळे आहेत, पण आम्हाला मतदान केलं त्या 4.5 लाख मतदारांना जर का वाटत असेल तर मी आणि माझा पक्ष लढणार ना.
बरोबर
आम्ही काय आमच्याकरता आक्षेप घेतलेला नाही आहे, कोणतरी जिंकतं कोणतरी हरतं, परंतु जर का त्याच्यामध्ये जर का संशय निर्माण होणाऱ्या जर का गोष्टी घडत असतील आणि जर का तुम्हाला दिलेल्या मतदानाला जर का वाटत असेल की ह्याच्यामध्ये काहीतरी घडलेलं आहे तर त्यांच्यासाठी लढणं हे आमचं कामच आहे.
बरोबर. न्यायालयात तुम्ही काय नेमकं मांडणार आहात, काय त्याचा आधार असेल आणि कुठले प्रमुख मुद्दे तुम्ही उपस्थित करणार आहात?
मग न्यायालयात ज्या आधारावरती आम्ही ज्या गोष्टी मांडणार आहोत ते पब्लिकली मला आता बोलता येणार आहेत, मला पण काही मर्यादा आहेत आता, परंतु ज्यावेळेला आम्ही न्यायालयात त्या गोष्टी मांडू त्याच्यानंतर मगाशी परबसाहेब आणि आदित्यसाहेब पण बोलले की त्याच्यानंतर पण आम्ही प्रेस घेऊन त्या गोष्टी सर्व जनतेसमोर आणणार आहोत. परंतु मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी आमच्या झालेल्या आहेत, काही पेपर्स आम्हाला लागणार आहेत त्याची तयारी होते. पुढच्या आठवडे 10 दिवसामध्ये आम्ही इलेक्शन पिटिशन करतोय.
तुम्हाला वाटतंय काही यामध्ये बदल होईल आता?
नाही म्हणजे नाही लक्षात आलं मला.
म्हणजे जो काही निकाल लागला, रवींद्र वायकर यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे, आक्षेप आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र ही सगळी प्रक्रिया केल्यानंतर काही बदल होईल?
नाही, 100% 100% ह्याच्यामध्ये घोळ 100% झालेला आहे. फेअरली त्या ठिकाणी निवडणूक जी काउंटिंग जी यंत्रणा होती ती हँडल केली गेलेली नाही आहे आणि हे सगळं आम्ही न्यायालयासमोर 100% मांडणार आहोत आणि मला विश्वास आहे की न्यायालय आम्हाला न्याय देईल.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण रोहितसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.